शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आपण जी काही ऊस पिकाची निरीक्षणे घेतलेली आहेत तर ऊस पिकामध्ये सध्या काही प्रमाणामध्ये जे आहे ते शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की ऊस पिकामध्ये लोकरी माव्याचा प्रादुर्भाव जो आहे तो झालेला आहे. दुसरा विषय, काही ठिकाणी जे आहे ते मागे मे महिन्यामध्ये पाऊस पडल्याच्या नंतर आर्द्रता वाढली आणि अशा ठिकाणी ज्या लांब पाण्याच्या किंवा रुंद पानाच्या जे काही व्हरायटी आहेत, दहा हजार एक असेल, आठ हजार पाच असेल, पंधरा शून्य शून्य सहा असेल, या ठिकाणी जे आहे ते पोक्का बोईंग या रोगाचा प्रादुर्भाव झालेला. तर मग अशा ठिकाणी आता ऊस पीक जे आहे ते आपलं सहा सात आठ महिन्याचं ऊस पीक आहे आणि अशा ठिकाणी फवारणी जी आहे ते एस टी पी असेल किंवा आपण जे काही पारंपरिक फवारणी जी काही आपण करतो तर ते शक्य नाही. तर अशा ठिकाणी शेतकऱ्यांचं जे काही ऊस पीक आहे त्याचं नुकसान होऊ नये आणि उत्पादनावर कुठल्याही प्रकारचा परिणाम होऊ नये त्या अनुषंगाने जे आहे ते नॅचरल शुगरचे चेअरमन आदरणीय B B ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते नॅचरल शुगर व्यवस्थापनानं ड्रोनचं जे आहे ते फवारणीचं जे आहे ते नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तिथं शेतकऱ्यांना अनुदानित स्वरूपात भाडे तत्वावर जे आहे ते ड्रोन उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर त्याची प्रोसिजर जी आहे ते अशा पद्धतीने आहे की संबंधित शेतकऱ्यांनी कारखान्याचं जे काही गट कार्यालय आहे त्याच्यावर जायचं, तिथं जाऊन रीतसर अर्ज नोंदणी करायची आणि क्षेत्रनिहाय आपल्या कारखान्याकडे जेवढं क्षेत्र नोंदीत आहे तर तेवढं नोंदीतल्या क्षेत्राची जेवढी काही रक्कम होती तर प्रति एकर अडीचशे रुपये याप्रमाणे शेतकरी हिस्सा आहे, तर ती रक्कम भरून त्या अर्जाच्या आधारे कारखान्याच्या मल्टी स्टेटकडे तिथं स्थानिक मल्टी स्टेटकडे पैसे भरायचे आणि हे सगळं अर्ज आणि पावती जी आहे ते संबंधित गटप्रमुखाकडे आपल्याला द्यायची. गटप्रमुख जे आहे ते आपल्या अर्ज आणून देतील, म्हणजे मग तिथून पुढे जे आहे ते फवारणीचं नियोजन करणार. तर अशाच पद्धतीने आज आम्ही इथं फवारणीचं नियोजन करत आहेत. तर फवारणीच्या ह्याच्यासाठी आता आपण इथं पाहतोय की वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं पंधरा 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 हे मल्टी मायक्रोन्युट्रिएंट म्हणजे एन पी के आहे. आपण जर मागच्या साईडला जर पाहिलं तर ऊस जे आहे ते आणखीन फार काही अशी समाधानकारक वाढ झालेली नाहीये. तर अशा ठिकाणी आपण हे पंधरा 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 घेतोय. दुसरा विषय, ह्याच्यामध्ये चुनखडीचे रानं असतील किंवा ज्या ठिकाणी चोपणार जमिनी आहेत अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मल्टी मायक्रोन्युट्रिएंट जे आहे ते देणं गरजेचं आहे महाराष्ट्र ग्रेड दोनचं. तर ह्याच्यासाठी हे मल्टी मायक्रोन्युट्रिएंट एक एकर क्षेत्रासाठी पाचशे मिली या पद्धतीने जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये हे एक लिटर पाण्यामध्ये जे आहे ते कालवून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे हे पाचशे ग्राम जे आहे ते आपण पाण्यामध्ये कालवून घेतलेलं आहे. त्याच्या पुढे जाऊन आता सध्या पूर्ण जून महिना आपला जो आहे तो बिना पावसाचा गेलेला आहे. मग अशा परिस्थितीत ऊस पिकाला पाण्याची ताडण पडाली, स्ट्रेस पडतोय. तर हा ताण घालवण्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं वसंत ऊर्जा तर हे आपण पाचशे मिली जे आहे ते एक एकर क्षेत्रासाठी घेतोय. ते मात्र आपण एक एक लिटर पाणी घेऊन वेगळ्या ह्याच्यामध्ये जे आहे ते अशा पद्धतीनं ते कालवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरा विषय, आपल्या भागामध्ये जो काही आता कीड दिसत आहे दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये मावा जो काही दिसतोय तर त्या मावासाठी आपण क्लोरोपायरीफॉस घेतलेलं आहे, ते सुद्धा वेगळ्या पद्धतीने जे आहे ते पाचशे दोनशे पन्नास मिली जे आहे ते आपण अशा पद्धतीने कालवलेलं आहे. तर आता हे घेत असताना आपल्याला सगळे द्रावण वेगवेगळे घेऊन फवाऱ्यामध्ये एक अर्ध्यापर्यंत जे आहे ते पाणी घ्यायचं आहे आणि आता हे तयार केलेले द्रावण जे आहे ते आपण त्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
दार लावा की अध्यक्ष.
तेच घ्या कीटकनाशक. शेतकरी बांधवांनो, आधी आपण जे आहे ते मल्टी मायक्रोन्यूट्रिएंट आणि मॅक्रोन्यूट्रिएंटचं एकत्रित केलेलं द्रावण आधी टाकलं, नंतर जे आहे ते कीटकनाशकाचं द्रावण टाकलं आणि शेवटी जे आहे ते आपण वसंत ऊर्जा जे आहे तर हे द्रावण आपण घेतोय. ह्याच्यामध्ये ज्या ठिकाणी पोक्का बोंग आहे अशा ठिकाणी आपण बोरॉन आणि दुसरं म्हणजे कुठलंही ट्रायझोल ग्रुप म्हटलं आंतरप्रवाही बुरशीनाशक सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घेऊ शकतो. आणि आता पूर्ण हे जे आहेत निविष्ठा टाकल्याच्या नंतर हे ड्रोनचं जे काही दहा लिटरचं जी काही टाकी आहे तर ते मेकअप व्हॉल्यूम करण्यासाठी जे आहे ते उर्वरित जे आहे ते आपण पाणी जे आहे ते याच्यामध्ये टाकतोय. तुम्ही बघा. तर अशा पद्धतीने आता हे टाकी जी आहे ते आपण पूर्ण भरलेली आहे आणि याची आता स्प्रेइंग चालू होईल. तर ह्या ड्रोन ड्राईव्ह संदर्भात आता जे काही साहेब आपण जे काही हे नियोजन करतोय किंवा शेतकऱ्यांना ह्या सगळ्या लेबरच्या अडचणी आहेत, सगळे प्रॉब्लेम आहेत, त्याच्यामध्ये जे काही अनुदानित स्वरूपात जे काही आपण हे नियोजन केलं तर त्या संदर्भात काय सांगाल शेतकऱ्यांना?
आपण यावर्षी ऊसाची उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टीनं विविध ऊस विकासाचे कार्यक्रम हाती घेतलेले आहेत. त्यामध्ये आज <clears throat> ऊस वाढ अत्यंत समाधानकारक झालेली आहे. मात्र गेल्या एक महिन्यापासून आपल्या कार्यक्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण अत्यंत नगण्य झाल्यामुळं ऊस पिकाची जी वाढ मे महिन्यामध्ये झाली ती आता खुंटलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ऊसाला काही अन्नघटक कमी पडतायत की काय, आणि ते अन्नघटक आता आपल्याला सॉलिड खताच्या स्वरूपात देणं शक्य होणार नाही आणि म्हणून आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ऊसाला ड्रोनद्वारे मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी, कीटकनाशकाची फवारणी करण्याचा व्यवस्थापनानं निर्णय घेतला आणि त्या दृष्टीनं आपण प्रति एकरी अडीचशे रुपये अनुदान आणि अडीचशे रुपये शेतकऱ्यांनी म्हणजे पाचशे रुपये प्रति एकरी साधारणपणे हा ड्रोनचा खर्च येतो आणि त्यातला पन्नास टक्के वाटा कारखान्याच्या माध्यमातून अनुदान स्वरूपात दिला जातो आणि पन्नास टक्के फक्त शेतकऱ्यांनी या ड्रोनचं भाडं भरायचं आहे. उर्वरित जे आहे ते जी खतं आता डेव्हलपमेंट ऑफिसर येळकर साहेबांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं त्या त्या परिस्थितीमधल्या पिकाचं आणि त्या पिकाची वाढ, त्या ठिकाणची असणारी कीड रोग याचं मार्गदर्शन येळकर सतत आपल्याशी करणार आहेत. त्या दृष्टीनं आपण मायक्रोन्युट्रिएंट कुठले वापरायचे, त्यानंतर वसंत ऊर्जा मात्र त्याचा एक अत्यंत चांगले रिझल्ट्स आपल्याला गेल्या तीन चार वर्षापासून मिळत आहेत. आणि त्याप्रमाणे जी काही खतं लागणार आहेत, जी काही औषधं लागणार आहेत ती आपण स्वतः खरेदी करायची आहेत. ही सर्व औषधं नॅचरल शुगरच्या नॅचरल बाजारमध्ये उपलब्ध आहेत आणि अत्यंत माफक किमतीमध्ये आपण ती उपलब्ध करून दिलेली आहेत. साधारणपणे एक एकर ऊसाच्या फवारणीसाठी ड्रोनचं भाडं अडीचशे रुपये शेतकऱ्याला लागतं आणि साधारणपणे हे सर्व मायक्रोन्युट्रिएंट्स आणि वसंत ऊर्जा वगैरे जरी घेतला तरी त्याचा सातशे आठशे रुपयापर्यंतचा खर्च आहे. म्हणजे एकरी साधारणपणे एक हजार रुपयामध्ये आपल्याला ड्रोन फवारणी सह औषधासह खर्च येणार आहे. आणि त्यामुळं आज ही जी काही सात आठ महिन्याची ऊसाची वाढ झालेली आहे या वाढीमध्ये अशा प्रकारचा मायक्रोन्युट्रिएंट फवारणी वसंत ऊर्जाच्या माध्यमातून या ऊसाच्या वाढीमध्ये त्याचं टनेज वाढण्यामध्ये, त्याचा साखर उतारा वाढण्यामध्ये अत्यंत चांगला रिझल्ट आपल्याला मिळणार आहे. हे प्रयोग आपण गेल्या तीन चार वर्षापासून करतोय. त्यामुळं माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की हा साखर आपल्या नॅचरल शुगरनं जो काही कार्यक्रम हाती घेतलेला आहे त्याचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि कमीत कमी खर्चामध्ये आपली एकरी हजार रुपयामध्ये ही संपूर्ण मायक्रोन्युट्रिएंटची फवारणी होणार आहे. याद्वारे जे काही खत देऊ आपण किंवा जे काही कीटकनाशकं दिले जातील, काही अन्नघटक दिले जातील, हे शंभर टक्के ऊसाला लागू होतात. त्यामुळे याच्यामधून वेस्टेज काही होणार नाही. त्यामुळं हे भरखतं घालण्याच्या ऐवजी आता हे आठ नऊ महिन्याच्या वयाची असणारी ऊसं याला अशा प्रकारच्या फवारणीद्वारे अन्नघटक देणं अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे या योजनेचा भा लाभ जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घ्यावा. आज याला शुभारंभ आपण या ठिकाणी करतोय. जवळपास चार ते पाच ड्रोन कंपन्यांशी आपण करार केलेला आहे. त्यामुळं पाच ड्रोन सतत आपल्या कार्यक्षेत्रामध्ये राहणार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपली नावनोंदणी प्रमुखाकडे करावी. त्याप्रमाणे त्याचे अडीचशे रुपये प्रति एकरीप्रमाणे जी रक्कम आहे ती मल्टीस्टेटच्या आपल्या एनसाई मल्टीस्टेटच्या शाखेमध्ये भरणा करावी आणि त्या पद्धतीनं ज्यांची नोंदणी अगोदर होईल अशा शेतकऱ्यांना फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आपण त्याची ड्रोनची सेवा उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळं याचा जास्तीत जास्त शेतकरी लाभ घ्यावा अशी आपल्याला नॅचरल परिवारातर्फे विनंती आहे. धन्यवाद.